तर चला मित्रांनो, हा प्रश्न बघा कसा सोडवायचा. एका परीक्षेमध्ये चाळीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले, तीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, दहा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर किती टक्के विद्यार्थी पास झाले? बघा आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, चाळीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले, तीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले व दोन्ही विषयात गणितात पण आणि इंग्रजीत पण दोन्ही विषयात मिळून दहा टक्के विद्यार्थी कॉमनली नापास झाले. प्रश्न कसा सोडवायचा पहा. गणित आणि इंग्रजी. गणितात किती टक्के विद्यार्थी नापास झाले? चाळीस टक्के. इंग्रजीत तीस टक्के. दोन्हीत कॉमन दहा टक्के. कॉमन आहे म्हणून दहा मायनस करून घ्यायचे का? फक्त आपल्याला गणित मिळेल. गणितात तीस टक्के विद्यार्थी नापास झाले, इंग्रजीत वीस टक्के विद्यार्थी नापास झाले आणि दोन्ही मिळून दहा टक्के विद्यार्थी नापास झाले. तर बघा आता कसं कसं सोडवायचं. एकूण विद्यार्थी नापास किती बघा, तीस, पन्नास आणि दहा साठ. साठ टक्के विद्यार्थी नापास झाले म्हणजेच चाळीस टक्के विद्यार्थी पास झाले. बघा साठ टक्के विद्यार्थी नापास आणि पास किती मग चाळीस टक्के विद्यार्थी पास झाले. आपल्याला विचारले काय, किती टक्के विद्यार्थी पास झाले, तर ऑप्शन आपला पहिला बरोबर असणार आहे. ह्या प्रकारे हे गणित सोडवायचे. I am P प्रश्न आहे. आत्ताच परीक्षा, आत्ताच आपले पेपर पण झाले, बोर्डात निकाल पण लागलेला आहे. इथून पुढे जी परीक्षा असणार त्याला हे प्रश्न हमखास येणार म्हणजे येणार. चला.